jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कांदा आणि दुधाला योग्य भाव मिळावा या मागणीसाठी ahmednagar चे खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीकडून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. गाई आणि म्हशी घेऊन ahmednagar मनपापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी निलेश लंके यांनी बैलगाडीतून आंदोलन करत गळ्यात कांद्याच्या माळा प्रदान केल्या होत्या. यावेळी राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात परिवर्तन घडविण्याचं आम्ही परिवर्तन जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघातील प्रत्येक गावातील मतदारांच्या गाठीभेटी, घोंगडी बैठका घेऊन मतदारांच्या मनामध्ये काय आहे, आम्ही निवडणूक लढवावी का नाही लढवावी हा या जनसंवाद यात्रेचा मूळ उद्देश असून मतदारांनी या परिवर्तन जनसंवाद यात्रेमध्ये सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलाय. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथे परिसंवाद यात्रेच्या माध्यमातून घोंगडी बैठका घेऊन आपल्या हक्काचा माणूस म्हणून विधानसभेत पाठविल्या. यावेळी ज्येष्ठ नेते काकासाहेब नरवडे, पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिज घुले पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष संजय कोळगे, सरपंच डॉक्टर राम बामदळे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष कल्याणराव नेमाने यांच्यासह ग्रामस्थ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान झालेल्या दारूकांडानंतर गाजलेल्या पागरमल मॉब लिंचिंगच्या ताज्या घटनेमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीदरम्यान 12 फेब्रुवारी 2017 रोजी शिवसेनेच्या महिला उमेदवाराने आयोजित केलेल्या पार्टीत दारू पिल्याने 9 जणांचा मृत्यू झाला होता. विषारी दारूकांडात 13 जणांची प्रकृती गंभीर होती. यात जिल्हा परिषदेच्या सदस्या भाग्यश्री मोकाटे, मंगल आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. ही विषारी दारू जिल्हा रुग्णालयातील कॅन्टीनमध्ये तयार झाल्याचे आढळल्याने जिल्हा शल्य चिकित्सकासह पोलीसही निलंबित झाले होते. श्रीगोंदा येथे श्री संत शेख मोहम्मद महाराज दिंडी पालखीचे गुरुवारी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. हे वारकरी वारीत प्लास्टिक मुक्ती व वृक्षारोपणाचा संदेश देणार आहे. ज्या गावात दिंडी मुक्काम करेल तेथे वृक्षारोपण केले जाणार आहे. आध्यात्मिकतेसह सामाजिक बांधिलकी जपणारी ही वारी अशा उपक्रमामुळे वैशिष्ट्यपूर्ण ठरत आहे.
शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे रहिवासी असलेल्या एका नंदेच्या शेतातील बहरात असलेल्या कपाशी व तुरीचे 1.5 एकर पीक भावजाईने नंदेच्या डोळ्यादेखत शेतात येऊन उपटून फेकले. सदरील घटना शनिवारी 5च्या सुमारास घडली. या प्रकरणी सोमवारी नंदेच्या फिर्यादीवरून भावजाईच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ग्रामीण भागातील रस्त्याचे काम दर्जाहीन होत असल्याच्या बाबी नेहमीच उघडकीस येत आहे. असाच प्रकार कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी रस्त्यावरील मायगाव देवी प्रजिमा मायगाव चौफुल्या दरम्यान 1.5 महिन्यापूर्वी केलेला डांबरी रस्ता जागोजागी उखडला आहे. मायगाव देवी ते प्रजिमा मायगाव चौफुला रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली होती. प्रजिमा मायगाव चौफुला ते मायगाव देवी रस्ता डांबरीकरण करण्याचे काम आमदार आशुतोष काळे यांनी ग्रामविकास योजना 2023-24 अंतर्गत करण्याचे सुचवले होते. त्यानुसार डांबरीकरणाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत करण्यात आले, परंतु संबंधित ठेकेदाराने अतिशय दर्जाहीन काम केल्याचा आरोप नागरिक करत आहेत. या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या पूर्व प्राथमिक ते चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 वाजता किंवा त्यानंतर भरविण्याचे आदेश राज्य शासनाने काढले आहेत. तरीही अजूनही शाळा या नियमाचे पालन करत नाही. मात्र शिक्षण विभागाने याबाबत अद्याप कारवाईचा बडगा उगारलेला नाही. केवळ तालुका स्तरावर सूचना दिल्या आहेत. विठू नामाचा गजर, सनई चौघडा वाद्यांच्या गजरात संत कवी महिपती महाराज दिंडीचे बुधवारी रोजी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. गुरुवारी दिंडीचे राहुरी शहरात आगमन झाले. शहरातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. ताहराबाद येथे संत महिपती महाराजांची दिंडी ही प्रत्यक्ष पांडुरंगाला तहराबादला आणण्यासाठी जात असते अशी आख्यायिका आहे. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या महाविद्यालयाविरोधात आंदोलन अधिक तीव्र होत चालले आहे. आंदोलनाच्या 8व्या दिवशी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, राज्य नर्सिंग आणि पॅरामेडिकल एज्युकेशन बोर्ड व वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालक मुंबईच्या समिती सदस्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली, परंतु लेखी मिळाले नसल्याने उपोषण सोडण्यास नकार देण्यात आला. ही समिती आज अहवाल देणार आहे. या अहवालावर आंदोलनाची पुढील दिशा ठरणार आहे.
कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील करंजी घाटामध्ये गुरुवारी दुपारी पाटोद्याहून मुंबईकडे जाणारा 90 फूट लांबीचा कंटेनर घाटातील दोन धोकादायक वळणावर आडवा झाल्याने करंजी घाटामध्ये तासभर वाहतूक कोंडी झाली होती. करंजी घाटामध्ये दोन ठिकाणी धोकादायक वळण असून या धक्कादायक वळणाजवळ कंटेनरची लांबी जास्त असल्यामुळे सुरक्षितपणे वळण घेता आले नाही. त्यामुळे हा कंटेनर घाटातील धोकादायक वळणात आडवा झाला. करंजी येथून क्रेन बोलावून घेण्यात आले आणि या कंटेनरला पाठीमागच्या बाजूने उचलून तो वळणाच्या कडेला घेण्यात आल्यानंतर वाहतूक पुन्हा पूर्ववत सुरू झाली. करंजी घाटामध्ये 90 फूट लांबीचा कंटेनर प्रवास करत असल्यामुळे बराच वेळ घाटामध्ये मोठी वाहतूक कोंडी झाली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.